फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आता जस्ट सव्वा सहा होत आहे आणि मी बसली आहे बस टी व्ही बघत. बघा इकडे टी व्ही बघत आहे. आणि मुलं नेहमीप्रमाणे टाईम आहे तोच ट्युशनला गेली आहे, मिस्टर त्यांना सोडायला गेलेले आहेत. आणि काही नाही, मी बस टी व्ही बघत होती आणि म्हटलं चला आज आपण जे बोलू ते आपल्या मनातील गोष्टी असेल. आणि आज आहे सोळा तारीख, तर आज आमच्याकडे मठामध्ये कार्यक्रम असतो. तर मला वाटतं आज जगन्नाथ बाबाचा दिवस असतो, तर त्याच्यामुळे मठामध्ये कार्यक्रम आहे. आत्ता जस्ट माझी एक फ्रेंड येऊन गेलेली, ती मठामध्ये चाललेली होती आणि मठामध्ये येऊन ती आत्तापर्यंत मग बसली माझ्याकडे. तर आणि ती गेली आणि तिने मला प्रसादसुद्धा दिला. तर आज का माहीत नाही, पण एक मनामध्ये आलं की आज व्हिडिओ टाकावा आणि तुमच्याशी थोडंसं बोलावं. तर व्हिडिओ टाकायचा उद्देश हाच होता की माझं चॅनल जे आहे, मी म्हणजे माझी जी I D आहे, जेव्हा यूट्यूब किंवा माझ्याकडे मोबाईल आला किंवा यूट्यूब जेव्हा मी सुरू केलं, खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा मी यूट्यूब म्हणजे चॅनल, माझी जी I D आहे खूप जुनी आहे. आणि जेव्हा मी चॅनल बनवलं तेव्हा नवीन नवीन होते, मला काही समजत नव्हतं की नवीन I D करून आपण चॅनल बनवायचं असतं, असं काही माहीत नव्हतं. तर मी तीच I D ठेवली आणि त्याचं माहीत नाही, असं म्हणतात की लॉस एक होतो की आपलं चॅनल लवकर लवकर ग्रो होत नाही. आता माहीत नाही ते खरं आहे की खोटं आहे, तर ते तुम्हीच सांगाल. आणि त्याच्यामुळे काय झालं मग, आणि पण मला नाही वाटत असं काही असेल, आणि कधी कधी वाटतं की असू शकते. तर ते काय झालं, मी जेव्हा मग खूप वर्षानंतर मग म्हणजे मी आधी असंच मग यूट्यूब वगैरे बघायसाठी म्हणून ते I D वगैरे टाकून आपण यूट्यूब सुरू केलं होतं. आणि त्याच्या मग असे व्हिडिओ पाहता पाहता मग मलाही वाटलं की चला आपणही काहीतरी करू शकतो घरी राहून. तर त्याच्यामुळे मग मी ते मोबाईलच्या म्हणजे चॅनल यूट्यूब सुरू केल्याच्या पाच सहा वर्षांनी मी माझं चॅनल स्वतःचं क्रिएट केलं आणि माझं चॅनल सुरू केलं. तर तिथे चार पाच दिवस व्हिडिओ टाकले, मग घरचे काही कंडिशन्स आल्या, तर त्याच्यामुळे मी नाही टाकले आणि मुलंसुद्धा लहान होते, त्याच्यामुळे मग मी काही दिवस टाकले, काही मग बंद केले. मग आणखी दुसऱ्या वर्षी आणखी तसंच काही दिवस टाकले, काही मग बंद केले. म्हणजे माझं असं झालं की जेव्हा टाकायचे तेव्हा टाकता टाकता ते व्हायला लागले सुरुवात, आणि म्हणजे चॅनलही माझं असं ग्रो करायला लागलं होतं. म्हणजे म्हणता म्हणता असे मी देवळाचे वगैरे व्हिडिओ वगैरे टाकले, ते एवढे माझे हे झाले की म बावीस पंचवीस पंचवीस हजार तिथे व्ह्यूज झालेले. पण मात्र मी कंटिन्यू करत नाही राहिले, ती माझी खूप मोठी गलती झाली. जर मी कंटिन्यू केली असती तर आज माझं सुद्धा चॅनल मस्तपैकी मॉनिटाईज होऊन मलासुद्धा काही काहीतरी आपली सुरुवात झालेली असती. तर ते काय झालं मग मी ते म्हणजे व्ह्यूज आले मस्तपैकी, कमेंट यायचे, व्ह्यूज यायचे. आणि मध्ये मग मी माझे घरचे सुद्धा ब्लॉग टाकायचे, तर सगळेजण कमेंट करायचे की छान आहे तसं तसं. आणि असं होत होतं. आणि मग त्याच्यानंतर आणखी घरी काही प्रॉब्लेम झाला किंवा कधी बरं वाटलं नाही वाटलं तर मग मी आणखी व्हिडिओ बंद. तर बंदसुद्धा ते काही एक दोन दिवसासाठी नसायचं, महिना महिना चार चार महिने असं असायचं. आणखी चार पाच महिन्यानंतर आणखी दोन दिवस व्हिडिओ, आणखी पाच सहा महिने बंद. तर त्याच्यामुळे मी जे माझे सबस्क्रायबर वाढलेले होते आणि प्लस माझं चॅनलसुद्धा जवळपास माझा वॉच टाईम चार हजारापर्यंत गेलेला होता, पण तेव्हा सबस्क्रायबर नव्हते. पहा म्हणजे होते सबस्क्रायबर पण पूर्ण व्हायचे होते, कारण तो टाईम पिरियड खूप कमी होता. आणि त्याच्यानंतर मग काय झालं, मग मी आणखी कमी केलं, त्याच्यामुळे मुळे आणखी ते सबस्क्रायबर हे झाले आणि प्लस वॉच टाईम आपला कमी कमी होत गेला. मग आणखी दुसरं वर्ष येत आहे तर आणखी कधी वाटलं एखाद्या वेळेस ब्लॉग टाकावा तेव्हा मी आणखी टाकायची. तो त्या ब्लॉगला मग व्ह्यू नाही यायचे. मग कसं व्हायचं की आज चार व्ह्यूज आहे, उद्या पाच व्ह्यूज आहे, असं होतं होतं. मग आणखी कंटिन्यू ब्लॉग टाकत राहिले की बऱ्यापैकी व्ह्यूज वाढायचे. तर पण मात्र आता या वर्षीपासनं किंवा आत्तापासनं आता बरेच दिवस झाले, मला वाटतं दहा बारा दिवस, दहा बारा दिवस नाही म्हणू शकत, म्हणजे जास्त झाले. तर मी आता यावर्षी डिसाईड केलेलं आहे की यावर्षी काहीही होऊन जाऊ, मी पूर्णपैकी म्हणजे कंटिन्यू ब्लॉग टाकेल. छोटा असो म्हणजे मी पाच मिनटाच्या वरचाच ब्लॉग टाकेल, नाही जमलं तर तीन मिनटाचा टाकेल, पाच मिनटाचा टाकेल. खूप मोठा ब्लॉग मी पण टाकणार नाही, कारण मला माझ्या समोरच्यालासुद्धा तो पाहायला कधी कधी खरंच त्रास येतो. आजकाल झाला आहे जमाना शॉर्ट्सचा, तर त्याच्यामुळे लाँग व्हिडिओज आणि आपण काही एवढे तर फेमस नाही की आपले गेल्याबरोबर क्लिक करून लोकं पाहतील. तर त्याच्यामुळे मी पाच सात आठ मिनटापर्यंत मी ब्लॉग टाकते. खूप एखादी वेळेस वाटलं तरच तो थोडा जास्त होतो. तर आपले ब्लॉग दहा मिनटाच्या अंदरचेच असेल जास्त करून. तर मी आता कंटिन्यू मी विचार केला त्याला दहाही व्ह्यू आले तरी मला चालतील, पण मी मात्र कंटिन्यू सहा महिने तरी व्हिडिओ टाकेल. कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू सहा महिने व्हिडिओ टाकेल आणि त्याचा रिझल्ट बघेल काय येतो. कारण मला सगळेजणं म्हणतात तुमची व्हिडिओ छान असतात पण तुम्ही काय टाकता आणि मग बंद करता. तर मी म्हटलं चला आता कोणाच तरी मनावर घ्यायचं आणि व्हिडिओ कंटिन्यू करायचे. आणि व्हिडिओ कंटिन्यू करून मला ते व्हिडिओ कंटिन्यू यासाठीच करायचे आहे, कारण मला असं वाटतं की शायद आपल्याला कोणासाठी तरी काहीतरी करायचं आहे पण आपण नाही करू शकत आहे, असं होतं. आणि ती गिल्ट असतेच मनामध्ये. तर मला असं वाटते दुसऱ्यांसाठी कधी कधी असं वाटते, आता एक सप एक एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर मला कधी काही घ्यायचं आहे, साधीशी आईस्क्रीमही वीस रुपयाची घ्यायची असेल तरी मिस्टरांना म्हणावं लागतं आईस्क्रीमवाला आला आहे किंवा मला आज आईस्क्रीम खायची आहे. पण मी एवढी शिकली आहे, सगळं झालं, पण असं वाटतं की त्याचं शिक्षणाचा अर्थ काही नाही आहे राहिला. म्हणजे वडिलांनी एवढं शिकवलं पण आपण काहीच नाही करत घरी बसून. ठीक आहे, मला याच्यामध्ये खुशी आहे, घरी बसून मी माझ्या मुलांचं करते, घरचे घरचं सगळे करते.
खुशी आहे त्यामध्ये सुद्धा. पण तरी असं वाटतं की आपण काहीतरी करायला पाहिजे होतं. जेव्हा वय होतं तेव्हा केले नाही आणि आता आता काय मुलं जशी जशी मोठी होतं आता घरच्याच कामात सगळं रमले आहे माणूस. पण असं वाटतं की आपण एवढे झ म्हणजे आजकाल यूट्यूबवर एवढे जणं कमवत आहे, तर असं वाटतं चला आपण सुद्धा स्टार्ट करावं. म्हणजे आपण स्टार्ट तर खूप पहिले केलं पण त्याला कंटिन्यू केलं नाही, ती माझी गलती झाली. तर आता विचार सुरू आहे की आता कंटिन्यू करणार आहे मी आणि कंटिन्यू मी सांगितल्याप्रमाणे मी माझ्या मनामध्ये ठरवलं आहे. आणि आज सोळा तारीख आहे, जगनबाबाचा दिवस आहे मी सांगितल्याप्रमाणे. आणि आज ती मैत्रीण आली त्याच्यामुळे मनात आलं आणि तुमच्याशी मनातलं बोलायची इच्छा झाली, मी बोलत आहे. तर मी म्हणत आहे की नक्कीच मी तुम्हाला पुढच्या वेळेस आमच्याकडे जे मठ आहे मठाचे तुम्हाला व्हिडिओ दाखवेलच. आणि त्याचबरोबर त्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आपले जे व्हिडिओ आहेत ते कंटिन्यू करणार आहे. तुम्ही नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईबसोबत शेअर करा, कमेंट करा. तुमच्या कमेंटमुळे खरंच खूप धीर मिळतो आणि असं वाटतं की आपण आपले व्हिडिओज टाकावे, कोणीतरी पाहणारा आहेत, तर त्याच्यामुळे आपण कंटिन्यू व्हिडिओ टाकले तर कोणाच तरी आपल्याला रिप्लाय येईल की तुम्ही टाका. छान वाटतं एक मनाला. म्हणजे घरच्यांना काय घरकी मुलगी दार बराबर असतात, त्यांना आपण घरी असो नसो आपली तशी व्हॅल्यू काही घरी नसतेच, असते पण ते तेवढ्याच पुरती. म्हणजे घरचे कामं झाले, स्वयंपाक झाला, जेवण झालं, बस तेवढ्याच पुरती असते. पण आपण जेव्हा खरंच एखादी गृहिणी म्हणा किंवा एखादी व्यक्ती जेव्हा ती पैसा कमवते ना, तिची व्हॅल्यू काहीतरी वेगळी असते, मला असं वाटतं. आणि प्रत्येकाची राय याच्याबद्दल वेगवेगळी असू शकते. तर आणि मनात खूप इच्छा आहे की आपण हे करावं ते करावं, पण मला दुसऱ्यांच्या भरोश्यावर नाही करायचं. त्याच्यामुळे मी खूपशा वेळेस मन मारते आणि खूपशा वेळेस मन मारून विचार करते की नको मागूया, नाही करूया, असुद्धा जेवढं आहे तेवढं. कारण असं वाटतं की आज आपल्याला बऱ्यापैकी सगळंच मिळत आहे. काही काही लोकं तर अशी आहेत ज्यांना दोन टाईमचं जेवण जेवण नशिबात नाही आहे, तर त्यापेक्षा आपण खूप बरे आहोत. त्यातूनही आणखी कशाला आपला त्रास. पण मनात खूप इच्छा आहे आणि असं वाटतं एकदा आयुष्य मिळतं तर काहीतरी करायचं स्वतःसाठी, दुसऱ्यांसाठी. पण इथे स्वतःचं स्वतःच भागत नाही, दुसऱ्यांसाठी काय करू. पण ज्यावेळेस आपण स्वतः काहीतरी कमवू, खूप मोठं नाही, बऱ्यापैकी छोट्या याच्यातही आपण जेव्हा कमवतो आपण दुसऱ्यांसाठी सुद्धा काहीतरी करू शकतो. खूपदा मनात येतं पण करू काही शकत नाही. म्हणून मी आता विचार केला आहे की कंटिन्यू, आणि मला माहीत आहे सगळ्यांच्या आशीर्वादाने आपलं चॅनल, तुमच्या आशीर्वादाने स्पेशली आपलं चॅनल नक्की ग्रो होईल आणि तुमचा आशीर्वाद राहू दे. आणि तुम्ही तसेच माझे व्हिडिओ बघा आणि त्याचबरोबर कमेंट करत जा. तर आपलं चॅनल ग्लोज ग्रो झालं ना की आणि मॉनिटाईज झालं म्हणजे आपले सबस्क्रायबर तेवढं आपले चॅनल मॉनिटाईज होऊन जाईल. आणि माझ्या व्ह्यूजसुद्धा माझे बऱ्यापैकी आहेत, पण तेच चॅनल मी व्हिडिओ टाकत नसल्यामुळे अप डाऊन अप डाऊन ते होत आहेत. तर आता मी कंटिन्यू करणार आहे. मी सांगितल्याप्रमाणे दहाही आले ना व्ह्यूज तरी मला चालतील, पण मी कंटिन्यू करणार आहे, मी मागे हटणार नाही आहे. आणि आपलं चॅनल ज्या दिवशी मॉनिटाईज होईल त्या दिवशी मी नक्की म्हणजे एखाद्या ज्या व्यक्तीला खरंच गरज आहे ना त्या पैशाची, अन्नाची कशी, तर ते मनातून देईल. म्हणजे माझी अशी इच्छा आहे. आता मी ते बोलून दाखवण्यामध्ये अर्थ नाही आहे. ज्या दिवशी होईल त्या दिवशी मी ते व्हिडिओ टाकेलही. आणि खरंच मनामध्ये खूप इच्छा आहे, खूप काय काय करायचं आहे स्वतःसाठी, दुसऱ्यांसाठी. पण आता माहीत नाही ती कधी ती वेळ लवकरच येईल आणि मी स्वतःच करेल दुसऱ्यांसाठी सुद्धा आणि स्वतःसाठी सुद्धा काहीतरी. तर तुमचा आशीर्वाद असू द्या आणि तुम्ही असेच माझी व्हिडिओ बघत चला. तुम्हाला आवडेल तर लाईक, सबस्क्राईबसोबत शेअर करा. कशालाही पैसे लागत नाही, पण मात्र एखाद्याचं आयुष्य सुधरू शकतं, त्याच्यामुळे ती दुसऱ्यांचं आयुष्य आणखी चांगल्यापैकी करू शकते. तर चला फ्रेंड्स, भेटते तुम्हाला अशा आणखी छानशा ब्लॉगबरोबर. तर आज ह्या होत्या आपल्या मनातल्या गोष्टी, ज्या की मला वाटलं मी आता कोणाशी बोलू शकत नाही आपण, पण तुमच्याशी बोलते आणि याद्वारे आपण सगळे जगाशी बोलतो. तर कारण एक यूट्यूब असं प्लॅटफॉर्म आहे ज्याचे जे आपण म्हणजे घरातल्या लोकांशी नाही बोलू, पण तुमच्याशी बोलून तुम्ही सगळ्यापर्यंत पोहोचवला, घरातल्या का दारातल्या का सगळ्यांशीच. तर चला व्हिडिओ बघा. मला वाटतं बोलता बोलता खूप मोठा व्हिडिओ झाला दहा मिनिटाचा. तर बाय.